नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पितृपक्ष महिन्यात पितरांना जेवण घालण्याची पद्धत असते. तर या जेवणाच्या थाळीमध्ये भरपूर वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पदार्थ आज आपण बनवणार आहोत, तो म्हणजे कढी. तर दह्यापासून कढी कशी बनवायची, कढी फुटू नये यासाठी काय करायचं, त्या सर्व टिप्स आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण dahyachi kadhi बनवण्यासाठी सुरुवात करूयात. dahyachi kadhi बनवण्यासाठी एक वाटी घट्ट आणि ताजं दही मी इथे घेतलेलं आहे. आता हे दही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्येच आपल्याला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने मोजून आपल्याला यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. पीठ जास्तसुद्धा आपल्याला इथे घालायचं नाही. आता हे जे पीठ आहे ते व्यवस्थित आपण दह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. काही गुटळ्या झाल्या तर त्या आपल्याला इथे या ठिकाणी व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि हे जे पीठ आहे ते दह्यामध्ये छान असं फेटून आपल्याला घ्यायचं आहे. आता त्यातच आपल्याला एक ग्लास पाणी मी इथे घालणार आहे. आता हे पाणी आपल्याला थोडं थोडं करत घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर विस्कर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही करू शकता किंवा चमच्याने हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला कढी घट्ट किंवा पातळ आवडते त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे कढी बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता एक वाटण बनवणार आहोत, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तिखटानुसार हिरवी मिरची आपण बारीक तुकडे करून घालूया. त्यामध्येच लसूण पाकळ्या घालायच्या आणि पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे अशा प्रकारे मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे आपण गॅसवरती कढई ठेवूयात. आता कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे. आता तेल व्यवस्थित आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची. आता मोहरी आणि जिरं छान व्यवस्थित असे तडतडले की त्यामध्ये आपल्याला सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता त्यामध्येच आपण जे मिरचीचं वाटण केलं होतं ते सुद्धा यामध्ये आपण घालूयात. वाटण घातल्यानंतर मंद आचेवरती आपल्याला छान असं व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. खमंग अशी फोडणी इथे तयार होते. आता त्यामध्येच लगेचच आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा छोटा चमचा हळद घालून पुन्हा हे मिश्रण जे आहे ते छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामुळे कढी अगदी मस्त आणि चविष्ट तयार होते. तर याआधीसुद्धा पितृपक्ष विशेष मी भरपूर अशा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथे अशा प्रकारे आपली खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये दही आणि बेसनाचं मिश्रण जे आपण बनवलं होतं ते घालूयात. हातावर उडण्याची शक्यता असते, तर यामध्ये ते मिश्रण थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण छान असं आपण उकळून घेणार आहोत. तर इथे गॅस मी मध्यम आचेवरती ठेवला आहे. त्यातच भरपूर बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालायची, म्हणजे कढी चविष्ट होते. तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे तसं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. मी या ठिकाणी पाववाटी पाणी आणखीन घातलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर कढी उकळून घ्यायची. मस्त असा कढीला रंग आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर ही कढी छान अशी आपण उकळून घेतलेली आहे. त्यामध्येच मी थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. तर लगेचच आपली कढी खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर कढीमध्ये अर्धा चमचा साखरही तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीने ही कढी गरमागरम भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सर्व करा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर जरूर तुम्हीसुद्धा बनवून बघा. सोबतच आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.